नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीजित इंगळे आपल्याला ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आज सरांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत, तर त्यांचा ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यानंतरचा अनुभव आपण जाणून घेणार आहेत. तर सर, आपलं पूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव दयानंद गोपाळ जाधव, राहणार पांगरदरवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
जिल्हा उस्मानाबाद. बर, तर आज तारीख आहे 3/12/2020.
बरोबर.
हां, तर सर कधी लागण केलेले?
6 तारखेला लागण झालेली.
6 तारीख, कुठला महिना?
2 महिने.
2 महिने झाले का?
2 महिने.
हां, ठीक आहे, 2 महिने झाले. तर सुरुवातीपासून आपण काय काय वापरलं जरा सांगाल का आमच्या शेतकऱ्यांना?
सुरुवातीला भूमीपावर बेसळ डोसमध्ये टाकून दिलं.
बरं, थोडंसं मोठ्यानं बोला.
भूमीपावर बेसळ डोसमध्ये मिसळून टाकून दिलं. त्याचबरोबर
हां, रूट गार्ड.
रूट गार्ड एक टाकलं होतं.
टाकलं होतं, बरं.
आणि परत एक महिन्याचा कांदा झाल्यावर त्या स्प्रिंकलरमधनं ग्रो नायट्रिकिंग ही सोडून दिलं होतं खालनं जमिनीत. पुन्हा वरनं स्प्रे ग्रो नायट्रिकिंग स्प्रिंडल 90 घेतलं होतं.
हां, स्प्रेडर. बरोबर. आणि PPFC घेतलं होतं यासोबत?
PPFC घेतलं होतं त्याच्याबरोबर.
बरं, तर आपण रोप आयतं आणलंय का तयार केलंय?
घरचं तयार केलं.
घरचं तयार केलंय.
स्टेटमेंट केलेलं आहे.
हां, म्हणजे रोप आपण बी आणलं होतं आणि रोप टाकलं होतं.
बी आणलं होतं. हो.
बरोबर. त्याला आपण आपलं ST लावलेलं होतं.
ST लावलेलं होतं.
हां, तर STचा काय फायदा झाला?
STचा असा फायदा झाला की बऱ्याच लोकांचे रोपं सगळी गेलेत. आपलं एक बी फेल गेलेलं नाही. आता कोणाचे ते 2 किलोमध्ये अर्धा एकर सुद्धा लागण झालेली नाही. आपलं 2.5 एकरमध्ये हा 1 एकर प्लॉट फरांडीवर लागण करून तरी भावाची तर 2 कॅरेट रोप शिल्लक राहिले होते. एकही फेल गेलेलं नाही.
म्हणजे फेल गेलेलं नाही, म्हणजे उगवण शक्ती 100% आहे ST लावल्यानंतर.
हा, आहे. सुरुवातीपासून रोपापासूनच भूमीपावर सगळं सगळं वापर, त्याला रोपाला सुद्धा ही स्टेटमेंट केलेली आहे.
बर, मध्ये आपल्याकडे जोरात पाऊस झाला होता मध्ये.
झाला होता.
हा, आठवडाभर चांगला पाऊस झाला होता.
चालू होता, चालू.
त्या टायमिंगला प्लॉटमध्ये पूर्ण पाणी होतं.
होतं होतं होतं.
हा, तर त्याचा काय अपाय झाला का?
नाही नाही, काय सुद्धा अपाय नाही.
हा, तर शेतकरी
आता हे बघताय की तुम्ही बघताय तुम्ही, बघा plot.
तर शेतकरी मित्रांनो बघा, पूर्ण प्लॉटमधून पाणी वाहत होतं जेव्हा पाऊस चालू होता ना तेव्हा. तर त्याच्यानंतर आता सध्या सर तुम्ही आता हे जे ग्रीन प्लॅनेटचे खतं आणि आपले जे औषध आहेत ते वापरून समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
बरं, तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल?
जरूर वापरावं.
जरूर वापरावं की चांगलं आहे.
जरूर वापरावं. चांगला काळाची गरज आहे.
हा, काळाची गरज आहे.
काळाची गरज.
आणि सेंद्रिय केल्याबद्दल आणि तुम्ही हे शेतकऱ्यांना जर समजा शेतकऱ्यांना आपण खर्चाच्या बाबतीत, कारण शेतकरी जरा जास्त विचार करतो खर्चाच्या बाबतीत, तर खर्चाच्या बाबतीत तुम्ही परवडलं का जास्त जास्त झाला?
बरोबर आहे. रसायनपेक्षा खर्च कमी आहे.
बर, म्हणजे रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे आणि उत्पन्न तर वाढून आहे.
उत्पन्न चांगलं.
बर बर हा, रिझल्ट पण चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे. चांगला.
ठीक आहे सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the earth या मिशनमध्ये सामील झालात आणि मोलाचं मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांनी केलं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सर.